मिरजेत आमदार सुरेशभाऊ खाडे यांची लाडू तुला आणि वह्या तुला करून वाढदिवस साजरा. सुरेशबापू आवटी युवा मंच आणि गणेश माळी, बाबासाहेब आळतेकर, पांडू कोरे यांचा अनोखा लक्षवेधी उपक्रम. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांची लाडू तुला आणि वह्या तुला करून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. मिरज विधानसभा क्षेत्रातील त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, अनाथ आश्रम फळवाटप तसेच गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप असे विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून आमदार सुरेशभाऊ खाडे तसेच त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांचा वाढदिवस साजरा करून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. सायंकाळी तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल आणि भव्य प्रांगणामध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई खाडे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी झाली आणि यावेळी सुरेशबापू आवटी युवा मंच यांच्या वतीनं भाऊंची लाडू तुला करण्यात आली. सुमारे शंभर किलो लाडूची तुला करून लाडू वाटप करण्यात आले. तसेच गणेश दादा माळी, बाबासाहेब आळतेकर, पांडुरंग कोरे यांनी वह्या तुला करून भाऊंच्या वजना एवढ्या वह्या गरीब विद्यार्थ्यांना वाटप केल्या. मिरज हायस्कूल मिरज तसेच महापालिका क्षेत्रातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना या वह्या देण्यात आल्या. आज वाढदिवसानिमित्त करण्यात आलेली तुलाचे सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. वाढदिवस निमित्त मिरज विधानसभा क्षेत्रातील माजी नगरसेवक आणि ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी, व्यापारी, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.